आज आलो तुम्ही अ, भेंडाघाट, एक अ, जबलपूरजवळ असणारं एक शहर आहे. नर्मदामाईजवळचा जो धबधबा या ठिकाणचा पुऱ्या जगात प्रसिद्ध आहे. पण या ठिकाणी अ, या ठिकाणी जर पाहिलं तर तुम्ही मोठ्या प्रमाणात शिवलिंग जे आहेत की ह्या विक्रीसाठी आहेत. विविध आकाराच्या, कोणत्या लहान, कोणत्या मोठ्या, कोणत्या छोट्या, अशा विविध प्रकारचे शिवलिंग या ठिकाणी विक्रीसाठी उपलब्ध आहेत. आणि ह्या शिवलिंग संपूर्णतः ज्या शिवलिंग आहेत ह्या सर्वच्या सर्व आपल्या नर्मदा नदीतून, म्हणजे पतित पावन नर्मदा नदीतून निघालेल्या शिवलिंग आहेत. पा खालचं जे अ, हे आहे ते एक तयार केलं आहे, पण यातली हे तुम्ही आता हे पाहून राहिले, हे नैसर्गिक असे शिवलिंग या ठिकाणी अ, आहे. आता पहा किती एकदम सुंदर, एकदम चांगल्या चांगल्या आहेत. आणि एक लोटा जल सारी समस्या का हल, जेव्हापासून प्रदीपजी मिश्रा महाराजांनी सांगितलं तेव्हापासून तर बाबा प्रत्येक गावात मोठ्या प्रमाणात शिवलिंगाची स्थापना चालू आहे. तर हे पहा, हे सर्व या ठिकाणी या शिवलिंग आहेत आणि ह्या शिवलिंग विविध आकाराचे आहेत, त्याच्यावर विविध काही नक्षे आहेत. काही ठिकाणी पहा एक शिवलिंग तुम्हाला सध्या दिसत असेल, याच्यावर थोडासा ओमचं चिन्हही तुम्हाला दिसून राहिलं आहे. अशा विविध शिवलिंग या ठिकाणी आहे पहा, याही बाजूनं विक्रीसाठी उपलब्ध आहेत. मी त्याला विचारलं आधी की बुवा एक व्हिडिओ काढू का, ते म्हणत काढा म्हणत, काही हरकत नाही. तर हे पहा, ह्या संपूर्ण शिवलिंग या ठिकाणी आहेत. आता हे या ठिकाणी बसले आहेत या दुकानाचे मालक, त्याच्यासोबत आपण हिंदीत अ, बातचीत करू. भैयाजी जय भोले.
जय भोले.
भैयाजी कृपया आपका परिचय दे हमें.
ये हम नीलकंठ तिवारी भेड़ाघाट।
नीलकंठ तिवारी भेलाघाट.
हाँ, हिमालय।
तेलेही नागपुरी खर्याची बहुतेक सवय दिसते तोंडात, त्याच्यामुळे खर्रा दिसून राहिला. आपले विदर्भातले लोक सोडत नाहीत, आपलं काम असते आहे. तो क्या विशेषता रहती ही नर्मदा जी के जो अंदर की निकलती है?
ये नर्मदे से निकलता है, ओरिजिनल होता है नर्मदेश्वर।
हाँ हाँ
इसमें तरह तरह के पीस आते हैं, जैसे धनु जनेऊधारी हो गया इसमें, ये जनेऊधारी हो गया,
हाँ हाँ. यांचं असं म्हणणं आहे जनेऊधारी आहे. हां,
ये अर्धनारीश्वर हो गया, अर्धनारीश्वर।
ये कोणसा हो गया? अर्धनारेश्वर स्वरूप झाला आहे.
हाँ, जैसे वो ना अर्धनारीश्वर, आधा शिवलिंग आधा पार्वती वो लगा हुआ है।
हाँ हाँ हम्म
ये नर्मदा जी से निकलता है ये।
हाँ. और नर्मदा जी के जो शिवलिंग निकलते हैं उसकी क्या विशेषता रहती है?
हाँ, ये अच्छा होता है, शुभ होता है घरों में रखना, घरों में रखना, पूजन करना अच्छा होता है।
हाँ. और मैंने ऐसा सुना है कि नर्मदा जी का जो शिवलिंग लिखता है निकलता है उसकी कुछ प्राण प्रतिष्ठा करने की जरूरत नहीं है.
नहीं नहीं, होता होता है, छोटा आइटम का नहीं होता, जैसा ये बड़ा है इसका करना पड़ता है।
हाँ हाँ,
ये शिवलिंग सिर्फ नर्मदा जी में ही निकलता और किसी नदी में नहीं निकलता।
ऐसा है. और ये आप शिवलिंग कहाँ से निकालते हैं?
हाँ, नर्मदा नदी,
कौन नहीं नहीं कौन सी ठीक जगह से?
नदी से अंदर से, हाँ, ये नदी से भी निकल जाते है।
यही नदी से निकल जाते हैं?
जितना नदी है ना नर्मदा नदी, वो वहीं से निकलता है।
हाँ हाँ. और एक बात मुझे आप बताओ.
ये जैसे बना हुआ भी होता है, देखिए, ये बना हुआ भी होता है,
हाँ, ये ये हाँ, ये ब- हाथ से बनाया हुआ है.
ये हाथ से बनाया हुआ है.
हाँ, और एक बात मुझे आप बताइए कि नर्मदा जी के कितने अंदर पात्र में ये शिवलिंग प्राप्त होता है?
कहीं पचास फीट में निकलता है, कहीं सौ फीट में निकलता है.
हाँ.
जो भंवर होता है ना, उस भंवर में फंस के ये गोल होता है.
हाँ, ऐसा है.
हाँ, जो जो हाँ, उसमें भंवर में फंस के ये राउंड होता जाता है, घिस घिस के वो राउंड होता जाता है, इसलिए गोल होता है.
यानी नर्मदा जी का जो पात्र है वो, हाँ. हम्म हाँ. तर भाऊनं सांगितलं की जो नर्मदा नदीत पांढरा जो इथं तर लयच मोठा आहे. आता आमच्या इकडेही लय मोठ्या प्रमाणात सध्या शिवलिंग या ठिकाणी तयार केल्या गेल्या असतात. पण या शिवलिंगचं असं महत्त्व आहे की अं, नर्मदाजीच्या पात्रात विशेषतः हे भेटतात. मग कोण्या कोण्या ठिकाणी त्याच्यावर ओमची प्रतिकृती बनते, कोण्या ठिकाणी त्याच्यावर अं, दुसऱ्या अशा प्रतिकृती बनतात. छोट्या छोट्या या ठिकाणी काही शिवलिंग आहेत, तर या ठिकाणी आहेत. आधी दादा तोंडात की जरा खर्रा होता, ते आपल्या इकडचे नागपूरच्या इकडची सवय गिवय लागल्या, त्याचा आवाज स्पष्ट आला नाही, पण त्याचा आवाज मी तुम्हाला कव्हर करून दिला. तर बेला घाटले जर तुम्ही आले तर तिवारी म्हणून या व्यक्तीचं दुकान आहे, त्या ठिकाणी येऊन तुम्ही ह्या शिवलिंग पाहू शकता. आणि तुम्ही तेली विचारतो बा तुमचा नंबर देता का, त्यानं जर नंबर दिला तर खाली मी स्क्रीनवर हा नंबर टाकतो. पानराजो किती मस्त मस्त शिवलिंग आहेत, म्हणून नर्मदाची शिवलिंग आहेत. अरे बापरे, हे पाना इकडच्या बाजूनं असे तीन तर विशेष मला या ठिकाणी दिसल्यात. ह्या नर्मदाजीचे जे शिवलिंग आहेत याची विशेषता मी तुम्हाला आज gavran ninety दाखवली. मी चाललो म्हटलं तिकडे प्रयागराज कुंभ मेळाले जाताना अं, जे भेंडा घाट आहे या ठिकाणी नर्मदाजीचं दर्शनासाठी आलो होतो आणि जाता जाता म्हटलं बुवा एखादा काहीतरी व्हिडिओ काढा, तर मी काढून घेतला बुवा. आणखीन या ठिकाणी एक लक्ष मार्बल आर्ट म्हणून आहे, या ठिकाणी बी असे मोठे मोठे शिवलिंग आहेत. म्हणजे ह्या शिवलिंग पाहिल्या तर बा ह्या शिवलिंग मोठ्या मोठ्या या ठिकाणी शिवलिंग आहेत. त्या ठिकाणच्यापेक्षा थोड्याशा या ठिकाणी मला जे आहे ना हे व्हेरायटी म्हणजे काहीतरी आकर्षक हे पाहायला भेटले आहेत. तर पहा ह्या सर्व शिवलिंग या ठिकाणी आहेत. आणि याचं असं म्हणणं आहे की आणखीनही याच्याजवळ त्याच्या भरपूर काही शिवलिंग जे आहेत त्या. भैया जी, gavran ninety में स्वागत है. कृपा करके ये आप जो शिवलिंग है कहाँ से प्राप्त करते हैं, बताइए थोड़ा.
ये नर्मदा जी से प्राप्त करते हैं, नर्मदा नदी से, नर्मदेश्वर होते हैं।
ये नर्मदेश्वर, इसका ऐतिहासिक महत्व क्या है?
हाँ, ये क्या है, इनका प्राण प्रतिष्ठित मूर्ति है, इसको प्राण प्रतिष्ठा नहीं करानी पड़ती, ले जाके ऐसी सीधा पूजा पूजा कर सकते हैं आप ले जाके।
हाँ, और एक बात बताइए, ये गोल कैसे होती है इतना तो एकदम?
ये हा, हाथ से घसाई करके आकार दिया जाता है, पत्थर नर्मदा जी का रहता है, हाथ से आकार करके दिया जाता है।
हाँ, हम्म
ये नेचुरल प्राकृतिक नर्मदेश्वर है ये।
हम्म आपने जो बताया कि हाथ से बनाते, हाथ से कौन से बनाते?
वो हाथ से बना रहा है, हाथ से दूसरा बनाया जाता है, ये सब बनाए जाते हैं हाथ से, ये हाथ से बनाए जाते हैं।
ये जो काले कलर के वो हाथ से बनाते? तर इथं तुम्ही भेंडा घाटला जर आले तर या ठिकाणी ह्या श- सुंदर अशा म्हणजे भगवान शिवाचे लिंग प्राप्त म्हणजे विक्री यासाठी आहेत. तुम्ही जर लागलं तर नक्की तुमच्या घरी घेऊन जाऊ शकता.